श्री दत्त कारखान्यासाठी चुरशीने एकसष्ट पूर्णांक सदतीस टक्के मतदान. शिरोळ येथील श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळातील अवर्ग ऊस उत्पादक आणि अवर्ग ऊस उत्पादक महिला गट दोन या गटातील संचालक पदाच्या निवडून द्यायच्या अठरा जागांसाठी आज बुधवारी सकाळी आठ वाजल्यापासून दत्त साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर चुरशीने मतदान पार पडलं. भर पावसातही कारखान्याच्या सभासद शेतकऱ्यांनी मतदान केंद्रावर येऊन आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. सव्वीस हजार सातशे सव्वीस मतदारांपैकी सोळा हजार सहाशे आठ एवढ्या मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावल्यानं या ठिकाणी चुरशीने व उत्साहात एकसष्ट पूर्णांक सदतीस टक्के मतदान झालंय. श्री दत्त साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीत अवर्ग ऊस उत्पादक गटाच्या सोळा जागेसाठी बावीस उमेदवार, अवर्ग ऊस उत्पादक महिला गटाच्या दोन जागासाठी तीन असे एकूण पंचवीस उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असल्यामुळं बुधवारी सकाळी आठ वाजल्यापासून सायंकाळी चार वाजेपर्यंत मतदान प्रक्रिया उत्साहात आणि शांततेत पार पडली. दरम्यान झालेल्या मतदानाची मतमोजणी कारखाना कार्यस्थळावरील साखर गोडाऊन क्रमांक अकरा येथे उद्या गुरुवारी सकाळी आठ वाजल्यापासून होणार आहे. सदुसष्ट टेबलांवरती मतमोजणी होणार असून प्रत्येक टेबलावर दोन कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर त्या ठिकाणी उमेदवारांचे प्रतिनिधी उपस्थित असणार आहेत. गुरुवारी सकाळी अकरा नंतर निकालाचा कौल स्पष्ट होणार आहे. मतमोजणीसाठी लागणारी सर्व यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे.